प्रकल्प कंत्राटदार आधीच ठरतो, नंतर कंत्राट काढलं जातं, अशी आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारची तिजोरी पूर्ण रिकामी झाली असतानाही केवळ प्रकल्पांच्या घोषणा करून लाडका ठेकेदार आणि पदाधिकाऱ्यांची पुढची सोय करण्यासाठी लाखो करोडो रुपयांच्या निविदा काढल्या जात असल्याचा आरोप श्री आव्हाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. प्रकल्प कंत्राटदार आधीच ठरवला जातो, त्यानंतर कंत्राट काढलं जातं, असा आरोप देखील त्यांनी केला आहे. घोडबंदर भागात शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीच्या वतीने काल एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, उबाठाचे अध्यक्ष श्री केदार दिघे यांनी या पत्रकार परिषदेत अनेक प्रश्न उपस्थित केले. मागील 2.5 वर्षात राज्य कर्जबाजारी झाले आहे. यापुढे राज्याला कर्जही घेता येणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं. मागील 10 वर्षात राज्यातील 20,000हून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. सरकारच्या काळात 8 पेपरफुटीची प्रकरणं आणि घोटाळे झाले, तलाठी घोटाळा गाजला, असा आरोप देखील आव्हाड यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराचा शोध घेणं देखील गरजेचं असल्याचं आव्हाड यांनी म्हटलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.